सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. तर आपल्या स्वयं फार्मच्या स्टुडिओमधून आपण घेऊन आलो खचलेल्या, पिचलेल्या, मरगळलेल्या, उरावर करोडो टनाचं वझं घेऊन जगणाऱ्या, रुबाबपणा गाजवणाऱ्या ग्रामीण भागातील तरुणाईच्या व्यथा. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्रांनो आणि ग्रामीण भागातील सर्व तरुणांनो, खरंच तुम्हाला ग्रामीण भागात राहताना या ग्रामीण भागाचा अभ्यास आहे का? का आपण ग्रामीण भागात राहणारे तरुण, आपल्याला आसपासच्या परिसराचा थोडाफार मार्केटचा अनुभव आहे का? कदाचित असेल काही जणांना. काही जण मार्केटमध्ये नुसते फिरून येत असतील गाडीवर दोघं तिघं असे जाऊन, पण मार्केटचा अनुभव आपण खरंच घेतो का? तर नाही. आणि मग आपली सुरुवात फक्त शहरीकरणाकडे होते आणि कुठंतरी एक अप्रोच आपल्याला दाखवला जातो की म्हणजे न्यूनगंडता की आपल्यापेक्षा ते भारी हातं, आपल्यापेक्षा ते भारी हातं. पुन्हा ते समजतात की ब गावाचं वातावरण भारी आहे, गावचं वातावरण भारी आहे. हा दोन्हीचा जो दुय्यम आहे आणि तो दुवा आहे तो काय मिटता मिटेना, हे पण आमच्या निदर्शनास आलं. मग आता तो काळ गेला, थोडासा पाठीमागचा आहे. पण इथून पुढं आपल्याला काय करायचं की एक आपली बाजू आपल्यालाच तयार करावी लागणार आहे. कारण आपल्याला जर पुढं जायचं असलं, मधा जर नाला असला एक, तर आपल्याला फळीहून जावं लागत नाही तर उडी मारून जावं लागत. आता तुम्ही म्हणसाल बा नाला नसला सर, आपला सरळ रस्ता तर नाही, विषयच नाही. आपला जो ग्रामीण भागातील जो तरुण राहतो त्याचा सरळ रस्ता नाही, त्याला डांबर रोड नाही, सिमेंट रोड नाही किंवा हेलिकॉप्टर रोड नाही, विमान रोड नाही, काही नाही. तो ज्या रस्त्यानं जाईल त्या रस्त्यामध्ये नाला म्हणजे नाला, त्याच्यामध्ये आळ्या बडबड पडलेल्या असा नाला आपल्या या ग्रामीण भागातील तरुणांच्या समोर आहे. मग त्याला तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं हँडल करता आणि कसा ते क्रॉस करता हे तुमच्यावर आहे. कारण मी व्हिडिओमध्ये सांगल्याने काही हे करू शकत नाही, कारण ते गायडन्स देणं आणि ते आपण यूट्यूबला बघतो की एकदमच आपल्याला अशा अशा गोष्टी सांगतात, पण त्या गोष्टीचा ना आपल्या ज्या ग्रामीण भागातील जीवनाचा खूप फरक आणि अंतर आहे. कारण इथं तो रस्ता क्रॉस करताना आपल्या पाठीवर थाप देणारं कोणी नाही, आपल्याला बोटाला धरून तो रस्ता क्रॉस करणारं कोणी नाही, तो रस्ता आपल्यालाच क्रॉस करायचा आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला आपली मानसिकता, आपल्याला बहिरं व्हावं लागेल. बहिरं सोप्या भाषेत सांगतो की ते सांगतात ना की आपल्याला जर पुढे जायचं असेल तर बहिरं व्हा आणि आपलं आपलं धडाडीनं कार्य करत राहा.
तर त्या पद्धतीने तुम्हाला बहिरं व्हावं लागेल, अपमान अपमान सहन करावा लागेल. अपमानाची बाजू तुम्हाला समोरचं येऊन दिवसच जरी असेल तरी तुम्हाला त्या गोष्टी ऐकूनच घ्याव्या लागेल. याच्यासाठी <clears throat> आपण ग्रामीण भागात जास्त आपल्या राजकारण्याचा आपण फॉलो करतो, तर राजकारणाचा हा गुण तुम्ही एकदम परफेक्ट फॉलो करू शकता की तो राजकारणी करोडपती जरी असला, त्याच्यापाशी गा तो जे ज्या एखाद्या परिस्थितीमध्ये गावामध्ये आला, त्याला लोक धाड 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 शिवा देतात, तरी ते म्हणते बापू असं नाही, बापू तसं नाही, बाबा असं, आजोबा असं. भले ते गावची वेस ओलांडली की त्याला इतका राग येते की त्याला वाटते याचा मर्डर करावा, पण तो संयमपणा, तो जिज्ञासूपणा राजकारण्याच्या अंगी असतात म्हणून ते राजकारणी असतात. आपण त्यांना बाहेर शिवा देतो, पण राजकारणी होणं पण काही सोपं नाही. तेवढा संयम तुमच्यामध्ये आहे का? तेवढ्या शिव्या खाण्याची जी मानसिकता आहे का तुमची? हां, तेवढे शाप लोकांचे खाणं आहे का मानसिकता? तुम्हाला एखादी गोष्ट करायला जर गावातलं काय बोललं तर धाड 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 त्याला आपण बोलून मोकळं होतो आणि मग ते आपल्याला पहिले टपूनच राहते, हा पोरगं लय खराब आहे. त्याच्यासाठी तुम्ही जर आता बरेच तरुण म्हणजे नव्वद टक्के राजकारणालाच फॉलो करतात, तर मग राजकारणाला फॉलो करत असाल तर फक्त राजकारणाचे काही गुण घ्या. ते आता आपण जरी पण शंभर गावामध्ये शंभर जण असलो, पन्नास लोक एका पार्टीकडून, पन्नास लोक एका पार्टीकडून राहतो, तर आपण पन्नास जण त्या नेत्याला चांगलं म्हणतो, पण ते पन्नास जण शिवा देतात हे आपल्याला माहिती आहे, आपल्या समोरच असते कार्यक्रम त्याचा. मग आपण जर एखादी गोष्ट करायलो तर आपल्याला ते आपण त्या राजकारणाच्या जागी आपल्याला ठेवायचं. सगळे सगळे आपल्यालाच एकदम अप्रोच करतील का? आपल्याला पाठिंबा देतील का? आपल्या पाठीवर थाप देतील का? आपल्या बोटाला समोर घेऊन पुढे नेतील का? तर नाही. त्यासाठी तुमची मानसिकता तुम्हाला सदृढ करावी लागेल, एवढंच मी सांगतो. कारण जोपर्यंत आपली मानसिकता सदृढ होणार नाही तोपर्यंत कोणतंच कार्य होणार नाही. आपण कितीही जरी व्हिडिओ बघले, कितीही जरी आपण पुढे याचा प्रयत्न केला, मानसिकता म्हणजे स्वतःला विचारावं लागेल की मी करू शकतो का, हे पुढचा प्रश्न राहिला. मी लोकांची मानसिकता सांभाळू शकतो का, हे पहिला प्रश्न आपल्या समोर आहे. कारण आपण ग्रामीण भागात राहतो, आपण शहरी भागात राहत नाही. त्याच्यामुळं पण आता तरुण यायले, सपोर्ट करायले, फक्त तुम्हाला मैदानात उतरावं लागेल आणि तुम्ही उतरा, नक्की उतरा. उतरा म्हणजे काय, आता फक्त रुबाबपणा गाजवण्यासाठीच आपला शहराकडे पळू नका. इथं जर काय असेल तर करू शकता, काय हरकत नाही. तुमचं आखाडा असेल तिथं काहीतरी करायचा प्रयत्न करा, शेतीला जोड व्यवसाय करा. कारण तो केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कारण माझे व्हिडिओ आणखीन माझ्याकडे विषय भरपूर राहतं, पण ते विषय मी काही स्तब्ध ठेवले, ते एकदमच मला आता बोलता येईना झाली. फक्त तुम्ही त्या पद्धतीने थोडा करायचा प्रयत्न करा, एवढीच अपेक्षा करतो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.